प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत आज मोहोळ पंचायत समितीमध्ये आढावा बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी घरकुलाचे काम कमी असणाऱ्या व हलगर्जीपणा करणाऱ्या वीस ग्रामपंचायतीचा आढावा घेतला, तर ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम हे घरकुल कामामध्ये ॲक्शन मोडवर आले आहेत. मोहोळ पंचायत समितीच्या सभागृहामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी, शाखा अभियंता यांची आढावा बैठक घेऊन अडीअडचणींबाबत मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी व्ही आर देशमुख, विस्तार अधिकारी नागसेन कांबळे, सचिन कदम, एस आर ठक्का आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत ज्या तालुक्यात काम कमी आहे असे तालुका व ग्रामपंचायत यांची मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी जिल्हा व तालुका स्तरावर आढावा बैठक घेऊन घरकुल कामास गती दिली. मोहोळ पंचायत समिती येथे आढावा बैठक घेऊन मोहोळ तालुक्यात घरकुलाचे काम कमी असलेल्या वीस ग्रामसेवकांना धारेवर धरले. अजून पंधरा दिवसांची घरकुल योजनेची पुन्हा बैठक घेण्यात येणार असून कामात सुधार न करणाऱ्या ग्रामसेवकांना कारवाईचा इशारा दिला आहे. येत्या आठवड्यात सर्वच तालुकानिहाय बैठका घेण्यात येणार आहेत. मोहोळ तालुक्यातील पेनूर व पाटकुल या दोन ग्रामपंचायतींना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घरकुल कामाच्या प्रगतीची पाहणी केली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टप्पा दोन मधील सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये असमाधानकारक कामकाजाबद्दल मोहोळ तालुक्यातील शेटफळ, पोपळी, कोळेगाव, कुरुल, पाटकुल, वाफळे, नरखेड, साळवेश्वर, आष्टी, पेनूर, औंढी, वाळूज, आष्टी, बाभुळगाव, मसले चौधरी, गोटेवाडी, कोरवली, अंकोली या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी यांना कामात सुधार करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.